हॅलो, आवाज आ रहा है ना बरोबर? देखो है ना. नमस्कार. पालघर लोकसभे मतदारसंघामध्ये आता आज मतदान चालू आहे. मतदानासाठी सर्व घरातून लोकांनी निघावं असं प्रशासन आणि सर्वच लोकांना सांगत आहेत. आता आपले वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर नारायण मानकर साहेब हे देखील आत्ताच वोट करून आलेले आहेत, तर त्यांना विचारूया त्यांनी काय सांगत आहेत ते. साहेब, नमस्कार.
नमस्कार. आज देशातील पाचव्या टप्प्याचं मतदान चालू आहे आणि महाराष्ट्रात देखील शेवटचा टप्पा चालू आहे. मतदान करणं हा लोकशाहीचा एक आत्मा आहे. लोकशाही आपल्या देशातली मोठी लोकशाही आहे आणि मतदानाद्वारे आपण आपला लोकप्रतिनिधी निवडत असतो. मी देखील माझं मतदान करून आलेलो आहे. मात्र सगळ्यांना विनंती आहे की आपण योग्य उमेदवारांना मतदान करा. आपला पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि पालघर जिल्ह्याचा अजून विकास बराचसा बाकी आहे. त्यामुळे विकास करणं हे महत्त्वाचं आहे आणि तसा उमेदवार निवडून देणं हे देखील महत्त्वाचं आहे. अजून देखील आपला पालघर जिल्हा भरपूर मागास आहे, आदिवासी आहे. कनेक्टिव्हिटीची साधनं असतील किंवा इतर सोयीसुविधा असतील, काही पाण्याचे प्रश्न आहेत ग्रामीण भागात, तर असे सगळे प्रश्न सोडवणारा आपला लोकप्रतिनिधी असायला हवा आहे. आणि त्या दृष्टीने सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की पालघर जिल्ह्याचा विकास करणारा आणि आपले प्रश्न लोकसभेत मांडणारा आणि ते सोडवून घेणारा लोकप्रतिनिधी आपण निवडावा आणि सगळ्यांनी मतदान करून हा लोकशाहीचा जो हक्क आहे तो बजवावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
वातावरणात उष्णता वाढत आहे, गरम जास्त होत आहे, तर लोक काही ठिकाणी कंटाळा करून मतदान न करण्याचा देखील कधी कधी मनात विचार आणतात. त्यांना तुम्ही काय उपदेश आणि काही तुम्ही मेसेज द्याल?
मी सुरुवातीलाच बोललो की मतदान करणं हा लोकशाहीचा मोठा बहुमान आहे. आपला देश लोकशाही बहुल आहे आणि त्यामुळे उष्णता असेल, गरमी असेल, काही असेल तरी आपला पवित्र कर्तव्य आहे की आपला हा हक्क आपण बजवायला पाहिजे. त्यामुळे लोकांना भले गरमी असेल आणि वेळही अशी आहे की सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे, त्यामुळे गरमी असेल त्यावेळेला नाही, पण थोडीशी सावली पडली किंवा 4 नंतर, पण मतदान कराच अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
तर आता आपण बघितलं, मानकर साहेब सकाळी उठून पहिला आपला मतदानाचा हक्क बजावून आले. तर तुम्हाला सर्वांना आमच्या सगळ्यांकडून एक अशी विनंती आहे की मतदान करा आणि देशाला बळकट करा. धन्यवाद.